हाय, आता 12:30 1 वाजत आलेला आहे. सकाळचं लग्न आहे ना, तर मी तयार झाली आहे आणि अशा पद्धतीमध्ये मी माझं आवरलं आहे.
मामाची मुलगी रोशनी, रोशनीच्या लहान दिराचं लग्न होतं 9 जुलैला पिंपळनेरमध्ये. तर इथे रिसॉर्टमध्येच आम्ही सर्वजण थांबलो होतो. 8 जुलैला हळदी फंक्शन झालं, त्यानंतर रात्री डीजे लावला होता त्यांनी. सर्वांनी डीजेचा आनंद घेतला आणि रात्रीचे 11-12 वाजले होते. सर्वजण आता रूममध्ये बसलेले, पण झोपायचं सोडून सर्वजण एकमेकांशी गप्पाच मारताय.
मस्त वातावरण आहे ना, फ्रेश वाटतंय. पाऊस झाला थोडा थोडा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा, परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळ झालेली आहे आणि सर्वजण
गरम पाणी नाहीये,
गरम पाणी नाही यांना. सर्वजण आहे ना आंघोळ करताय, तयार होत आहे. माझी पण तयारी झालेली आहे. तर मी म्हटलं चला सुरुवात करू व्हिडिओला, म्हणून बाहेर आली. थोडीशी पावसाची रिमझिम झालेली आहे आणि इकडे सर्व काही शेतीचाच भाग आहे आणि सर्वांचा गोंधळ चालू आहे. कोणाला गरम पाणी आहे, कोणाला नाही आहे. मला गरम पाणी भेटलं, आमच्या रूममध्ये होतं, त्यामुळे मी आंघोळ केली मस्त. पण साडी तीच घातली हळदीची, कारण थोड्या वेळाने नंतर मग जेव्हा आम्ही तयारी करू ना लग्नासाठी, त्यावेळेस पुन्हा साडी चेंज करेल आणि व्यवस्थित मस्त आवरेल मी. चला आता तुम्हाला सर्वांशी भेटून देते, कोण कुठे काय करतं, कोण कुठे नाही, बघू आपण. चला, चहा घेऊन आले का मामा? सर्वांच्या आंघोळी झाल्या नाहीये, चहा तयार.
चहावाले
चहावाले सर्वांना उठवताय मामा. ए ऋतू, आवरलं का ऋतू? सर्वांची बघा किती धांदळ, घाई गडबड.
मामांनी स्वतः सर्व बहिणी भाच्यांसाठी इथे वरती चहा आणून दिला. मस्त कडक कडक चहा सर्वांनीच घेतला. आणि रात्री ना गप्पा मारता मारता बराच उशीर झाला होता झोपायला, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती पण सूज दिसते, थोडीफार झोप व्यवस्थित झाली नाही आणि मला व्हिडिओ पण एडिट करायचा होता रात्री, तर तेही काम माझं झालं नाही. त्यामुळे तुम्हाला कालचा व्हिडिओ ना खूप उशिरा आला, कारण अपलोडला इथे नेट प्रॉब्लेम होता.
आम्ही आता उठलोय,
फ्रेश होऊन या, मग आंघोळ करून या.
आंघोळ करून येतोय.
गरम
आलो सकाळी सकाळी यांचे चेहरे वर प्रसन्न वाटलं आम्हाला.
बघ ना, आत्यांना बघायला आलाय.
आंघोळीचे सगळे एकदम छान दिसते, प्रफुल्लित वाटलं.
आम्ही सर्व आंघोळ केले.
आम्ही आंघोळ करून येतो.
गरम पाणी संपून जाईल, जाई आंघोळ करून ये.
तर तुमचं कमी कमी 5 किलो वजन कमी होईल.
मी चहा बंद केला तर मला
कारण की मॅटर असं आहे का चहा म्हणजे एक माणसाची नशा झालेली.
मावशी आवरतीये, या बसल्या आहे.
सगळ्यात जास्त चहा विष आहे, विष. खतरनाक आहे. रुपाली मामी काय म्हणली, मी फक्त चहा बंद केला, माझं 2-3 किलो वजन कमी झालं.
सर्वांची चहावरती इथे चर्चा चालू आहे, कोणाला चहा जास्त लागतो, कोणाला कमी लागतो, कोण पितं कोण पित नाही यावरती. पण चहा पिणं एवढं पण चांगलं नसतं, कारण चहामुळे ना बरेच आजार होतात आणि वजन पण वाढतं. पण चहा पिल्यामुळे थकवाही दूर होतो आणि फ्रेश पण वाटतं. आणि आता सध्या पावसाळा चालू आहे, बाहेर पावसाची रिमझिम चालू होती आणि अशा वातावरणामध्ये कडक कडक काहीतरी चहासारखं कॉफीसारखं प्यावंसं वाटतंच ना. त्यामुळे मग सकाळी थोडा थोडा सर्वांनी चहा घेतला. कोणाचं काय तर कोणाचं काय. मावशीचं आणि माझं चालू आहे इथे नेलपेंट लावायचं, कारण लग्न आहे म्हटल्यावर लग्नाचा आनंद तर घ्यायलाच पाहिजे. आणि रेड कलरची नेलपेंट मी घाईघाई बॅगमध्ये टाकली होती. मला रेड कलर आवडत नाही, पण म्हटलं चला आता घ्या लावून.
सेम सेम पर्स आहे.
सेम सेम पर्स आहे, पण याच्यात जास्त पैसे आहेत, याच्यात कमी पैसे आहेत. ती म्हणते आदला बदली करा, आदला बदली.
चालू दे, चालू दे.
हो, या सगळ्यांनी पोळ्या खायला.
खा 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 खा, पोटभर खा. लग्नात जेवायला भूक राहू द्या. <laughs> हा. आता मी रेडी झाली आहे. हाय, आता 12:30 1 वाजत आलेला आहे. सकाळचं लग्न आहे ना, तर मी तयार झाली आहे आणि अशा पद्धतीमध्ये मी माझं आवरलं आहे. माझा मेकअप लुक साधा सिंपलच आहे, थोडंसं पटपट आवरलं. आणि ही बॉटल ग्रीन कलरची साडी मी अशी वेअर केलेली आहे, छान दिसते ना. <laughs> तर चला आता खाली जायचंय, कारण सर्वजण खाली गेले, मावशी मामी बहिणी सर्व, आणि मी एकटीच फक्त इथे उभी आहे रूममध्ये, तुमच्याशी बोलते. आणि थोड्याच वेळात आता लग्न सोहळा सुरू होईल, कार्यक्रम सर्व काही लग्नाचा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मला पण उशीर झालाय, कारण मी वरती ना व्हिडिओ एडिट करत होते ना त्यामुळे. पण आता मी खाली जाते आणि सर्व काही तुम्हाला दाखवते. चला.
सर्वजण तयारी करून खाली येऊन बसलेले होते. मला यायला जरा उशीरच झाला. आणि इथेच मोठा हॉल आहे रिसॉर्टमध्ये, तर या ठिकाणी आता लग्न सोहळा होईल आणि वधूवरांची एंट्री पण झाली होती. बाकीचं काही मला शूट करताच आलं नाही, कारण व्हिडिओ एडिटिंग करत होते ना त्यामुळे.
खूप छान लग्न सोहळा पार पडला. आम्ही सर्वजण इथे चेअरवरती बसून गप्पा मारत होतो. मामी शेजारी फाल्गुनी बसलेली, तर फाल्गुनी पण मामाची मुलगी आहे माझ्या आणि ती पण रोशनीसारखी BMS doctor आहे. तिचं सासर पिंपळनेरमधलंच, त्यामुळे ती मला भेटली ना, मग आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या. त्यानंतर मग सर्वांना जेवायचं होतं, तर इकडे बाजूला जेवणाचा खूप मोठा हॉल आहे. सर्व पाहुणे मंडळी इथे जेवण करताय, तर आम्ही पण आलो. आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर पुन्हा आम्ही इकडे हॉलमध्ये येऊन बसलो. रुपाली मामी पण आलेल्या होत्या सिन्नरवरून लग्नासाठी आणि रोशनी पण खूप छान दिसते ना, तर तिने आम्हाला सर्वांना फोटोशूटसाठी स्टेजवर नेलं. म्हटलं चला आता नवरी नवरदेवाला पण आशीर्वाद देऊ आणि त्यांच्यासोबत आहे ना आम्ही सर्वांनी फोटोशूट केले, फोटो वगैरे काढले. सर्वांनी ग्रुपमध्ये एकच मोठा फोटो काढला आणि व्हिडिओ पण काढली मी. आणि वधूवर हेमांगी आणि महेश दोघांची जोडी खूप छान दिसते, तर तुम्ही पण त्यांना व्हिडिओमधून भरभरून शुभेच्छा, आशीर्वाद, प्रेम द्या. इथून पुढचं दोघांचंही आयुष्य खूप सुखी, समाधानी आणि आनंदात जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि पुन्हा आम्ही इकडे सर्वजण आता चेअरवरती बसून एकमेकांशी गप्पा टप्पा करतोय.
खूप छान लग्न सोहळा झाला आणि आता आम्ही ना चाललोय सिन्नरला. सर्वजण आता निघतोय. दुपार झालेली, आता 3 वाजत आलेले. कडक ऊन आहे आज, काही पाऊस नाही आहे. खूप भयंकर कडक ऊन लागतंय. सागर भाऊ आला नाही आहे, थांबतो आता इथे आम्ही जरा वेळ सावलीला.
आता किती पाणी?
तुला काय आणलं अंशू?
आईस्क्रीम.
हा.
चला चला चला.
शिव दादाला पण द्यायचं.
पाणी.
शिव दादाला दे.
तेव्हा त्याच्यात.
ऐक ना, आता फिल्टर लावून दे ना. पाणी आहे ना हौदात? टाकी पूर्ण रिकामी.
चमचा आहे का त्याच्यात? चमचा नाही का या पिशवीमध्ये?
बरं, संध्याकाळी 9ला पाणी.
जाय रे घरातून चमचा आण दोघांना.
हा, येतो मी, चल. आपण
चमचे थांब इथं, शिव दादा चमचा आणेल अंशू.
कपडे जार काढा लागेल.
पोहोचलो आम्ही आता.
तू रडली का ग? रडली नाही? नाही रडली.
शानी झाली ती. दे चमचा तिला.
जर तुला माझ्याकडून.
लॉलीपॉप, बापरे, लॉलीपॉप पण.
काय या बाटलीला कोण हात लावू नका. काय तुम्ही आणलं? हा? अरे वा, काय
खाय तू खाय. चमच्याने खाय ना. ये लॉलीपॉप नंतर खाय. हा, नंतर खाय ते. हा, आणि आईस्क्रीम घे खाऊन. कसं आहे रे? हे काय फुटलं लगेच? घे घे. आणि खाय. पाणी नको, पाणी इतक्यात स्प्राईट पिली. मिशा झाल्या अंशुला.
छान मस्त डुबुकवड्याची भाजी झाली. तिखट झाली काय थोडी? नाही ना?
आपल्याच मसाल्याची.
चांगली झाली ना?
एक नंबर डुबुकवड्याची भाजी लागली.
तुझं झालं ना जेवण?
हो, एक नंबर भाजी लागली.
मसाला कोणाचा आहे? सुवर्ण.
माझ्या बायकोने केला ना आणि मसाला त्याच्यात माझ्या बहिणीचा.
आणि माझी मोठी बहीण आज चपात्या करते चक्क.
हो, आज पोळ्या करते मी.
चपात्या गो. आणि ही डुबुक वड्याची भाजी. रस्सा कमी झाला ग. याच्यात काही भात लावला का? अशी ना खूप आवडते आम्हाला. मग येणार आहे ना पूजा? येईल मग.
खोबऱ्याची चटणी एकदम छान आहे.
सागर त्यांनी बनवलेली.
मस्त लागत अगं खोबऱ्याची चटणी, मला पण आवडते.
अप्रतिम. आम्हाला पण एक पॅकेट ठेवा.
घेऊन जाई ना बाई.
तुम्हाला कोरड्या वड्या देऊ का? दोनच दे.
तुम्हाला गाडी सोडून देऊ का वाडीला? मी
आईच्या घरीच आम्ही थांबलो, स्वयंपाक केला, जेवणं केली. पूजा पण आलेली होती आणि अर्चना जेवता जेवता पण तिचं काम करते. बऱ्याच ताईंना चटण्यांबाबत बोलते, रिप्लाय देते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, बाय बाय.